नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Mazi sheti वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर 31 ऑगस्ट पर्यंत आता संपूर्ण राज्यामध्ये पाऊस हा कसा कोसळणार? हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर 31 ऑगस्ट पर्यंत आता संपूर्ण राज्यामध्ये पाऊस हा कसा कोसळणार? हा पाऊस मराठवाड्यात कसा कोसळणार? हा पाऊस पश्चिम महाराष्ट्रात कसा कोसळणार? हा पाऊस कोकण, विदर्भ आणि खानदेशात कसा कोसळणार? याचा एकच अर्थ की आपल्या जिल्ह्यात आता 31 ऑगस्ट पर्यंत पाऊस कशा पद्धतीनं कोसळणार? या प्रश्नाचं आजच्या या व्हिडिओमध्ये उत्तर घ्यायचंय आणि यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर 31 ऑगस्ट पर्यंत आता संपूर्ण राज्यामध्ये पाऊस हा कसा कोसळणार? सध्याच्या कंडिशनला बघितलं तर पाऊस हा आपल्या संपूर्ण राज्यामध्ये सरासरीपेक्षा अधिक आहे, पण आजही राज्यातील काही भाग असा आहे की ज्या ठिकाणी पाऊस काही भागात पडलाय तर काही भागात पडलाच नाही. तुम्हाला सांगतो, काही काही जिल्ह्यामध्ये मराठवाड्यात आणखीन भूजल पातळीमध्ये अजिबात वाढ नाही. मग अशा परिस्थितीमध्ये त्या ठिकाणचा कास्तकार बांधव विचारत आहे की अखेर 31 ऑगस्ट पर्यंत पाऊस कसा पडणार? जे व्हायचं होतं 15 ऑगस्ट पर्यंत होऊन गेलं, पण आता जो ऑगस्ट महिन्याचा उत्तरार्ध आहे का इथं पाऊस पडणार अथवा नाही, या प्रश्नाचं उत्तर घेऊया. त्या ठिकाणी लक्षात घ्या मित्रांनो, बंगालच्या उपसागरामध्ये अनुकूल निर्माण झालेली परिस्थिती आणि अरबी समुद्रातील अनुकूल परिस्थिती याचा जर विचार केला तर अरबी समुद्रातून बंगालच्या उपसागरामध्ये काय झालं, एक ट्रफ तयार झालाय आणि या ट्रफचा जो आहे मित्रांनो सेंटर पॉइंट हा महाराष्ट्राच्या दिशेनं आगेकूच करत आहे. म्हणजे बंगालच्या उपसागरातून आणि अरबी समुद्रातून ढगांचा ताफ हा राज्यामध्ये प्रवेश करत आहे.
आता हा जो ताफा आहे मित्रांनो, हा ताफा आपल्याला राज्यामध्ये प्रवेश कधीपर्यंत करताना दिसणार आहे? बघा, आजपासून बघितलं तर वातावरणात बदल निर्माण झालाय. म्हणजे आजची कंडिशन बघितली तर दक्षिण महाराष्ट्रामध्ये, दक्षिण मराठवाड्यामध्ये आणि पूर्व विदर्भामध्ये पाऊस हा पोहोचायला सुरू झालेला आहे. लक्षात आलं का? याचा अर्थ समजून घ्या की मित्रांनो, आता आपल्याला कधीही पाऊस हा जोरदार एंट्री मारताना दिसणार आहे. पण याचा अर्थ असा नाही की संपूर्ण राज्यामध्ये एकदाच पाऊस पडेल. पाऊस हा टप्प्याटप्प्यानं पडणार आहे. 18 ऑगस्ट पासून संपूर्ण राज्यामध्ये पावसाची संततधार वाढणार आहे आणि या संततधारेमध्ये सर्वात जास्त परिणाम सुरुवातीला कुठं होणार तर सोलापूर, सांगली, धाराशिव, लातूर, त्यानंतर आपण बघितलं तर नांदेड, परभणी, हिंगोली, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया आणि यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये पावसाची तीव्रता इथं वाढताना दिसणार आहे. याचा जर विचार केला तर लक्षात घ्या मित्रांनो की यामुळं आपल्याला पाऊस हा इथं वाढताना दिसेल. याचा अर्थ इतर जिल्ह्यात पडणार नाही का? नाही, इतर जिल्ह्यात सुद्धा पाऊस पडणार, पण पावसाची तीव्रता 18 ऑगस्ट पासून वाढणार. आणि हा जो पाऊस आहे मित्रांनो, हा पाऊस आपल्याला 18, 19, 20, 21, 22 ऑगस्ट पर्यंत संपूर्ण राज्यात जोरदार दिसणार आहे. आणि त्यानंतर हा पाऊस 2-3 दिवस उसंत घेणार आहे आणि तिथून पुन्हा 25 ऑगस्ट पासून पाऊस हा जोरदार एंट्री करणार आहे. म्हणजे आपल्याला उत्तरार्धात ऑगस्ट महिन्याच्या जोरदार पाऊस दिसणार आहे आणि या ठिकाणी नदी नाल्यांना पूर येण्यासारखी परिस्थिती निर्माण होणार आहे. आणि हा पाऊस भाग बदलत नाही तर सर्वदूर संततधार 18 ऑगस्ट पासून पडणार आहे, ज्यामुळे जिथं आणखी विहिरीला वगैरे पाणी आलं नाही तिथं पाणी येणार आहे, धरण क्षेत्रामध्ये पाणी पडणार आहे, म्हणजे सगळीकडे भूजल पातळी 100% वाढणार आहे. म्हणून तोपर्यंत 2-3 दिवस जर आपल्याकडे पाऊस हा पडला नाही तर तात्पुरतं फवारण्या करून घ्या, खताचा डोस द्यायचा तर देऊन घ्या आणि खुरपण निंदन काय राहिलं असेल किंवा आपण जे म्हणतो ना उपटन ते करून घेऊ शकतात. तर मित्रांनो, ही होती सध्याची सगळ्यात महत्त्वाची अपडेट की आता आपल्याला संपूर्ण राज्यामध्ये पाऊस हा 31 ऑगस्ट पर्यंत कसा दिसणार, तर 31 ऑगस्ट पर्यंत पाऊस जो आहे तो मित्रांनो आपल्याला चांगला दिसणार आहे. आणि हा जो पाऊस आहे मित्रांनो, हा पाऊस आपल्यासाठी अनुकूल असणार आहे. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो की या पावसाचा जर आपण या ठिकाणी विचार केला तर उत्तरार्धात ऑगस्ट महिन्याचे आपल्या काळी मायेची म्हणजे धरित्री मातेची तहान भागणार आहे, एवढं मात्र खरं. मग ही माहिती आपल्याला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.